सी ई टी सेलची नोटीस नंबर आठ आणि या नोटीसमध्ये जे शेड्यूल दिलेलं आहे तर त्यामुळं आपण सर्वजण यामध्ये अडचणीत येऊ शकतो, विद्यार्थी असतील, पालक असतील. तर नेमकी अडचण कोणती निर्माण होऊ शकते, तर यासाठी मी हे सप्टेंबर दोन हजार चोवीसचं जे पेज आहे तर ते इकडे लावलेलं दिसतं आणि या साईडला आपली नोटीस म्हणजे कोणत्या दिवशी नेमका कोणता इव्हेंट आहे, काय करायचं तर ते दिलेलं आहे. नोटीसमध्ये सुरुवातीला तर तुम्हाला लगेच दिसेल की जे सीट मॅट्रिक्स येणार आहे तर ते नेमकं कधी येईल. सीट मॅट्रिक्स मित्रांनो येईल नऊ नऊ दोन हजार चोवीसला. आता नऊ तारीख जी आहे तर ती जर तुम्ही बघायला गेलात तर जवळपास सोमवार येतो या महिन्यामध्ये, ठीक आहे. सोमवारची नऊ तारीख आहे. आता सोमवारी जर समजा आपल्याला सीट मॅट्रिक्स मिळालं तर सीट मॅट्रिक्स मिळाल्याच्या नंतर आपल्याला एक चॉईस फिलिंगची लिस्ट बनवता येऊ शकते, कारण नेमके कॉलेजेस किती येतात तर हे दिवशी हे जे आहे तर हे आपल्याला नऊ तारखेला कळेल. मागच्या वर्षीचे कॉलेजेस यावर्षी काही नवीन होतात का, काही त्यातले कमी होतात का, तर हे सगळं आपल्याला त्या दिवशी कळेल नऊ तारखेला. आता यानंतर नेमकं काय होणार तर नऊ तारखेपासून तर आपल्याला अकरा तारखेपर्यंत चॉईस फिलिंग करायची. म्हणजे या साईडला बघा नऊ ते अकरापर्यंत आपण चॉईस फिलिंग केली. आता यानंतर नेमकं काय होईल तर तेरा तारखेला मित्रांनो सिलेक्शन लिस्ट येणार आहे राऊंड फर्स्टची. तर हे बघा या साईडला तुम्हाला दिसतं की declaration of round one, CAP round one selection list B M S, B H M S, B U M S आणि ही येणार तेरा तारखेला. जर आपण कॅलेंडरचं हे पेज बघितलं तर तेरा तारखेला आपल्याला वार दिसतोय शुक्रवार. आता लिस्ट जी येते तर ती सकाळी लवकर येईल तर याचा हे नाही, म्हणजे लिस्ट येईल संध्याकाळी किंवा रात्री. आता तेरा तारखेला जर समजा दुपारी जरी लिस्ट आली तरीसुद्धा आपल्याला डी डी काढणं झाला पाहिजे, आपला कॉलेजला कॉल करणं झाला पाहिजे. कॉलेजवाल्यांनी जर का कॉलवर रिस्पॉन्स नाही दिला तर कॉलेजला व्हिजिट करायला जावं लागणार. तर त्यामुळं तेरा तारखेला जर का सकाळी लवकर लिस्ट आली तर डी डी काढणं बँकमधून जाऊन तर ते पॉसिबल होऊ शकतं. पण आता अडचण नेमकी काय येणार बघा, आपलं जे जॉईनिंग आहे तर ते चौदापासून अठरापर्यंत दिलेलं दिसतं. या साईडला तुम्हाला हे फ्लॅश होईल चौदापासून तर अठरापर्यंत. तर हे दिवस नेमके कोणते येतात तर ते या साईडला बघूया. आता हे जे तर हे पूर्ण स्क्रीनवर घेतोय मी आणि बघा आता काय होणार इथं चौदापासून तर अठरापर्यंत जॉईनिंग आहे आपलं. चौदाचा जो वार येतोय तर तो आहे शनिवार. हे बघा चौदाचा वार शनिवार, ठीक आहे. आता चौदा तारखेला जर शनिवार येतोय, सेकंड सॅटरडे बँकला सुट्टी असते. आता जर बँक बंद असतील तर डी डी निघणार नाही, ओके. आता यानंतर जी पंधरा तारीख आहे तर तो संडे येतोय आणि जो संडे त्या संडेला सुद्धा बँक बंद असणार आहे. यानंतर ही एक सोळाची जी सुट्टी आहे तर ही ईदची सुट्टी आहे. बँकेला जर ही सुट्टी असेल तर सोळा तारखेला सुद्धा आपला डी डी निघणं शक्य नाही. आता यानंतर आपल्याकडे उरले फक्त दोन दिवस, म्हणजे सतरा तारीख आणि अठरा तारीख. तर सतरा आणि अठरामध्ये या दिवशी अनंत चतुर्दशी आहे, तर त्या दिवशी एवढी धावपळ असते की तुमचा या दिवशी डी डी निघायला पाहिजे. जर डी डी नाही निघाला तर तुम्हाला डी डी काढावं लागणार अठरा तारखेला. कॉलेजचं लास्ट डेट ऑफ जॉईनिंग अठरा तारीखच आहे. म्हणजे सी ई टी सेलनं हे काय शेड्यूल दिलेलं आहे, तर यामध्ये चेंजेस व्हायला पाहिजे का, याला एक्सटेन्शन मिळायला पाहिजे का, तर यासाठी सी ई टी सेलला कॉल करणं गरजेचं आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. मेल करणं गरजेचं आहे सी ई टी सेलला, कारण हे सगळं आपण सर्वजण यामुळं अडचणीत येऊ शकतो. तर त्यामुळं मेल करा, कॉल करा आणि ह्या ज्या सगळ्या अडचणी आहेत तर ह्या नक्की मेलमध्ये टाका, म्हणजे जेणेकरून आपल्याला यामध्ये एक्सटेन्शन मिळून जाईल. ठीक आहे, तर ही सगळी अडचणी आणि या सर्वांनाच सामोरे जावं लागणाऱ्या अडचणींना, तर त्यामुळं थोडं काळजीपूर्वक बघा आणि तुम्ही एक मेल सी ई टी सेलला करायलाच पाहिजे. ठीक आहे, आज आपण थांबूया. बाय.